हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तुमचं झालं का जेवण भाऊ बहिणींनो? तर चला आता आमचं चाललंय जेवण. काय बेत बनवलं हे पण मी तुम्हाला दाखवते. आता नवरा लय मटाक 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 बोलतोय, चुरू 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 चुरू. ते शेवटी म्हणतात ना, बायको शिवर सतनागत. बरोबर आहे का नाही? बायको शिवर सतनागत नसते, पण माणसं नुसती चरा चरा बोलते ती. तर भावा बहिणींनो, पहिली गोष्ट तर माझ्या काय बहिणींचं म्हणणं आहे की बरोबर योग्य तर तू वागते तुझ्या नवऱ्याबरोबर, असं वागलं तरच माणूस वळणावर येतं. बरोबर आहे, जशा तसं जर वागलं ना तरच माणूस वळणावर येतं, नाही तर तुम्हाला सांगते ही त्याची नाटकं आहेत काय ते चालू ठेवतं माणूस. असं काम आहे. आता काय आणला बरोबर वाटतंय, काय आणला चुकीचं वाटतंय. होय भावा बहिणींनो, मी वागते ती चुकीचं वागते का? आता सकाळी माझा नवरा मला काय म्हणला, तू काय करते घरी बसून, नुसतं स्वयंपाक करते आणि खाया घालते आणि दुसरं काय करते, असं म्हणणं होतं माझ्या नवऱ्याचं. तर मग मी म्हणलं की जे मी करते ना स्वयंपाक हीच तुम्ही करून दाखवा ना मला. तर भात करायला लावलेला नाही ना म्हणलं तर 2-3 तास त्या भाताला लावलं. जेव्हा मी सगळे हे दिले का नाही नीटनेटकं करून, तेव्हा ते भात केला. चुरू चुरू बोलायचं असतं नसतं, फक्त ते करावं पण लागतं. तर तसंच काय माझ्या बहिणींचं म्हणणं आहे की दाजी तुम्ही बाहेर काम करा, बाहेरचं पैसे कमवून आणा आणि योगिताला काम करायला लावा, योगिताला आळशी झाली या. होय झाली बाई आळशी.
काय झाली?
हा हा तुम्ही काय झालाय?
राहिली.
तुम्ही जाता का कामाला? इथं बसा इथं.
मग काय काय करते बसतोय काय?
आता रोज बघाल तेव्हा तर घरीच आहे, कधी तर आठवड्यात नाही एक बार जाताय कामाला.
हा, दिला तुला स्वयंपाक करून आज?
हा हो की बघा, स्वयंपाक करून दे, भात भात करून दिला तीच 500 बारा सांगतोय.
स्वयंपाक करून दिला की तुला? हा, स्वयंपाक करा, स्वयंपाक करा होता की डोक्याला माझ्या ताप.
केला बाबा?
राहिला होई.
हा
इकडे काय केले बघा, काय केले केले दिसते का हा, ते कालवण मी बनवलं.
होय, ते भातात 3 बारा दाखवताय. भात केला हो, बघा तेवढा कालवण बनवलं,
कालवण बनवलंय. कोणी बनवलंय कालवण ते?
एवढंच कालवण बनवलंय बघा.
हा
तुम्ही तुम्ही
हा, हे अंध खाय म्हणजे खाई नका, हे स्वयंपाक केला म्हणजे
काय आहे ते?
काय आता काय म्हणतो मला काय मुळान काय आहे?
काय आहे ते? आणि मग लय बोलू नका, कळलं का?
जरी स्वयंपाक करू, स्वयंपाक करा. डोक्याला होतं की माझ्या ताप
शापूची भाजी.
स्वयंपाक करा, स्वयंपाक करा.
भावा बहिणींनो, हे सांगा तुम्ही, ही भाकरी माझी आहे का तुमच्या दाजीची आहे?
अर्धा कालवण.
सांगा बरं मला तुम्ही. तुमचं दाजी इतक्या भारी भाकरी करू शकतात का नाही? तुमची आहे ना सोबत.
काय म्हणतो?
काय चालला तुम्ही इतके भारी भाकरी?
नाही नाही, एवढी काय तुला ती मला.
मग मग कोणी केली? मीच केली ना.
हो, तोच केली ती बाकी मी कुठं म्हणतो मी केली आता.
मग काय स्वयंपाक स्वयंपाक लावलाय?
मी आधी तिला काय तुला करून?
काय दिलाय, काय केलंय?
ती कालवून नाही ती मी फोडणी टाकली.
हो हो, कालवणाची फोडणी टाकली बघा.
हा. मग कालवाची फोडणी टाकून दिली, परत भाजीला लसूण चिरून दिला.
तर ही हो हो, भाजीला लसूण.
नुसते भाकरी टाकली म्हणजे तुला वाटतं मी स्वयंपाक केला का?
मग मेन केलं ना, पण मेन जे जे खाणार होता ते केलं ना.
मग खा तू की, खा तू मग.
हा, तुम्ही काय जा असं बोलणार नाही का हो हो करून?
खा. जो तू माझा मी खा बिस्किट बिस्किट तू खा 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 भाकरी.
झोप चाल का पण? झोप चाल का पण उपाशी?
खा.
हा,
झोपेल की बिस्किट खा, झोपेल की.
नरडेले असतो परत गिळायला लागतंय की. हा,
तर काय?
काय तर काय
थोडं थोडं खातोय मी रोज 10 भाकरी खातोय की.
खाताच तुम्ही.
काय सांगायचे आता?
मग उगा ती लागली मी गोळ्याला सुटायला आणि तुम्ही लागलाय उगा वाळायला, म्हणून माणसाला वाटतंय की मी खाते, तुम्ही नाही खात.
तर काय?
हा, नाहीतर मी करून देते की तुम्हाला रोज.
मग सांगायचं हो.
हा, बसल्या जागेवर डब्याला चार,
आज दिला स्वयंपाक करून तर हे दिलंय करून, हे दिलंय करून, कालवण दिलंय करून आणि काय करून द्यायचं आता?
डब्याला चार,
राहिले सगळं हे आता मुळा बिळा चिरून घ्यायचा आहे. काय राहिले त्याला?
डब्याला डब्याला चार चपात्या, खायला तीन चपात्या, रोजच्या सात चपात्या लागते ते की तुम्हाला.
हं? सांगायला लागली मला.
का उपकार करता होय माझ्यावर काम करता म्हणून? अवघडच आहे. आता म्हणते की मी स्वयंपाक केला तर ही भाकरी कोणी केली असेल सांगा बरं तुम्ही भावा बहिणीने. इतक्या भारी भाकरी करेल का माझा नवरा? सांगा की तुमच्या ह्याला हो का? उगाच आपलं बोलायचं म्हणून काय बी बोलायचं. काय पाहिजे तुम्हाला?
देता काय देते तुझ्या मनानं? देत असतं तर दे, तर राहून दे.
हा,
तुला देतो तर दे मनानं, तर राहून दे.
धरा काय असं मोबाईल स्टँड राहिले तिकडं बहिणीकडं.
मी मध्ये तंत्र ठेवली काय तिकडं काय करायला डोक्यात आता.
लय डोक्याला ताप होतोय तुमच्यासारखाच. डोकं फोडून तर घ्या एकदाच. काय द्यायचं आधी?
म्हणजे आता काय तुला काय ते मनाला काय वाटत ते दी.
आडवत बोलू नका मला.
दे की आता काय तुझ्या मनाला वाटत ते दी. आता मी काय तुला सांगू?
ते बोलताना द्या इकडं.
काय तुला वाटतं ते की उद्या बांधायची आता काम मी नाही गई घरी.
मग काय उड्या मारू काय मी?
ते सांगतोय तुला.
उड्या मारू का नाचू?
भाजीला आणून द्या, सगळं द्या आणून.
मग कोण द्यायचं आणून? तुम्ही नाही द्यायचं तर. हा,
तिकडं आणा, ते आणा, हे आणा, हे संपलंय, ते संपलंय.
आता हो बाय, मग काय नवाल आहे का काय मोठं?
हा
का उपकार उपकार करताय तुम्ही आमच्यावर? भाजी देऊ का इथं भाकरीला?
दे.
आणि ते वांगी टाक लवकर करू ना, तर वांगी ते खराब होते बरं का. पाठीमागची वांगी खराब झाली ती मागल्या आठवड्यातली.
उद्या जा की करून काम तेवढं.
हा.
उद्या सकाळचं उठायचं पहाट.
आणि तेच की मग मला मला तर आहे ना ह्याची आवड वांगी.
पहाट.
पहाटे उठून करून मी.
पहाट 4ला उठा.
हा, तेच उठतो की आता रोज लवकर.
जेवा.
आता काय जेवा, हे असा मोबाईल लागतो की धरायला, कोण धरायचं मोबाईल?
<laughs> आणि मग काय होतंय, आम्ही सुद्धा मोबाईल धरून खातो का नाही?
हा,
नाही का खाता आम्ही? हा, मी तुम्हाला सगळं सोपं पाहिजे वार रे.
काय तर. अरे हा.
जेवा भाऊ बहीण.
काय तर आहे चिकडे कटकट कट काय बाबा बहिणीला काय तर आहे, वैताग आलाय मग.
खा. लिंबाचा मुळा आणला. घेऊ काय मोबाईल?
तर काय आता मग आता जेवा, कसं जेवायचं?
जेवा जेवा.
कसं जेवायचं बाबा बहिणी सांगायचं असं मोबाईल धरल्यावर.
आम्ही कसं जेवतो बघा, आम्ही कसं जेवतो.
काय जेवण करायचं काय डोक्यावर ताप आहे माझ्या.
लय डोक्याला ताप आहे बघा त्यांच्या भावा बहिणीनं. मोकळ्याचं मोकळ्या डोक्याचा ताप आहे.
हा, आता मुळा खायला म्हणजे मुळा खायची आली बाई. काय तर.
इडे लागले, येड लागलाय मला. इडे नाही तुम्ही इडे करून ठेव.
खाऊन ती काल म्हणते निबार आणला कवळा आणला.
स्वर्ग लागलाय स्वर्ग तो का शिका त्या पिक्चर मधनं.
हा, माझा चालायचं सोडून का सोडून लागतो मला.
तेच म्हणलं तुमचा चाललाय स्वर्ग. काय चाललाय स्वर्ग तुमचा? लागतो का ते गोड करून गोड? किती नाही बात आहे.
काय करते दिला बाजारात तुम्हाला.
काल बाजार करायला गेले तर त्या बाजारात सुद्धा भांडणं केलं ते माझं.
मी भांडं होतो भांडी. मी म्हणतो बाजार बाजार करायचे बाजार करायचे, बसले बसून मी काय करू त्याला काय घेऊ तुम्ही माझ्या डोक्यावर माझ्या.
तुम्ही भांडला
हा,
मग मीच केला बाजार मिरचीचा, कळलं का? तुम्ही नाही केला
माझी चटणी चारणार होतं खरं मी.
काय काय?
काय तर मात्र आणणार होतं खरं मी, मग खा म्हणलं, खा म्हणणार होतो.
मग आम्ही एकट्यानेच खाल्ला असता का?
मुरशीला चांगला.
तेच म्हणलं.
काम व्यवस्थित काम नाही.
काय
तुमची कामं सगळे.
काय
काम कुठली सवय आहे का सवय?
नाही, अजिबात नाही.
काय ते म्हणजे करते.
तुम्ही करता मग काय तुझ्या मग कामं करून घेणार तुम्ही.
हो, आता मी काय सांगायचं तुला?
सगळे भात करतो सकाळ खायला.
कामाचा खडा करून करतोय स्वयंपाक. काम सोडून दे तू, बसतो दारू स्वयंपाक करत.
हा, करायचं करायचा हाताने न्यायचं करून.
करा, ते आणा, हे आणा, ते आणा, सारखं चालू आहे.
आणायचं ते बरं सांगते भाऊ बहिणी मला. हे आणा, ते आणा, हे नाही आणायचं तर दुसरं कोण द्यायचं आणून मला? हा, देणार आहे का दुसरं कोण आणून? हो बाडा शिवलं काय आता?
दळलं करायला लागली, दळण बी करा नाही.
कोण केली दळण? तुम्ही केली काय?
काहीच करा नाही.
कोण केली काय?
काय माहित मला तरी विकास काय केलं.
मी केल्याशिवाय झाले ते.
मी केली का गावाना केली काय माहित. हा.
जरा नीट बरं अपडेट करू नका.